की नाही? आता ही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती खूप नाव मोठं होत आहे, त्यासाठी आम्ही एक नाव ठेवलेलं आहे आणि त्याचं नाव असं आहे, डोकं चालवा चळवळ. आता आपल्याला डोकं चालवायला लावणार आहे. तर हे पाणीच आहे का विचार करायला लागलेला आहे. पाण्यासारखं दिसतं ते पाणीच नाही, हे तपासायचं आपल्याला आणि पाण्याने देऊन पेटवायचं आहे. कुणी आपल्यावरती मान्य या आणि पाणी चेक करायचं आहे फक्त. कुणी मान्यवर आलं तरी चालेल, इथे यायचं आहे मंचावरती, समोर आलं तरी चालेल. हे पाणी आहे का हे खात्री करण्यासाठी आपल्याला बोलवलं आहे. टाळ्या वाजवा त्यांच्याबद्दल. तपास करण्याची पद्धती योग्य वापरलेली आहे. सर थांबा तुम्ही, कारण आपण दोघं करणार आहे यांच्याबद्दल. पाणी तपासण्याची पद्धत योग्य वापरलेली आहे, परंतु जे काय असतं ते स्वतः न पिता जो कोण आपल्याला प्यायला देतोय त्याला दिलं पाहिजे, कारण तो काय देतोय हे आपल्याला खात्री नसते.